जुन्नर तालुक्यातील नळवणे येथील श्री कुलस्वामिनी खंडेराया मंदिराचा जीर्णोद्धार व सुवर्ण कलशारोहण वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा शुक्रवार दिनांक सात डिसेंबर ते गुरुवार दिनांक तेरा डिसेंबर या कालावधीत पार पडला. या निमित्त श्री कुलस्वामिनी खंडेरायाच्या सचित्र कथेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे सात दिवस विविध कार्यक्रमांचीही रेलचेल होती. पाहुयात आमचे ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब गगे व नळवणे गावचे सरपंच तुषार देशमुख यांच्याशी केलेली ही बातचीत.
घुमतो या आज रातीला जागर, दुनियेचा साऱ्या केला उद्धार, देवा तू मल्हार. बिरमाची आस लागली खास, उधळू या भंडार. जगात माझ्या तुझ्या इनाजीन झालं या बेजार, भक्ताचा तू आधार वैरीच्या.
नळवणे गावामध्ये आज अ, कुलस्वामिनी खंडेराय देवस्थानचा तपपूर्ती सोहळा संपन्न झालेला आहे. माझ्याबरोबर आता या देवस्थानचे अध्यक्ष आहेत. आज दिवसभरामध्ये कोणकोणते कार्यक्रम झाले देवस्थानामध्ये?
श्री कुलस्वामी खंडेरायाची पहाटे श्रीची महाभिषेक मंगलस्नान संपन्न झालं, ध्वजारोहण झालं. त्यानंतर आठ वाजता पालखीची भव्य अशी मिरवणूक गावामधून गडावरती आली आणि श्रीची आरती झाली आणि त्यानंतर श्रीस नैवेद्य दिल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली आणि त्यानंतर ठकसेन शिंदे यांचा खंडोबाच्या गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला आणि श्रीचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड अशा रांगा दिवसभर होत्या आणि हजारोच्या संख्येने श्रीचं दर्शन घेतलं आणि अतिशय आनंदात हा सोहळा संपन्न झाला. आणि आज रात्री आठ वाजता जो गेली सात दिवस जी कथा चालू आहे श्री कुलस्वामी खंडेरायाची चरित्रकथा, त्या चरित्रकथेचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि ती शेवटच्या कथेचा आजचा दिवस असल्याने त्या कथेने सांगता होणार आहे आणि त्यानंतर शोभेचं दारूकाम होऊन या महोत्सवाची सांगता होणार आहे.
गेले हा सात दिवस अ, कार्यक्रम चालू आहे. नेमकं कोणकोणते सात दिवस कार्यक्रम झाले, काय सांगा?
खंडेरायाची सचरित्र कथा आहे की सात दिवस आपला कुलाचार कुलधर्म काय असतो हे स सगळे महाराजांनी डॉक्टर गजानन महाराज काळे यांनी आम्हाला डिटेल्स सांगितली का जे लोकांना नॉर्मल माहीत नाही आहे का कुलाचार कुलधर्म कुलदैवत काय असतं, परत इतर गोष्टी आपल्या जीवनात घडल्या अस घडतात त्या तुम्हाला माहीत नाही आहे त्या काय आहेत ते सगळं त्यांनी आपल्या ह्या कथेमध्ये सगळ्यांना सांगितलं आणि सगळे भा एवढे भाविक एवढे भाऊ भारून गेले तर ते सात दिवस ही कथा म्हणजे कमी पडतात दिवस असं लोकांना वाटू लागलं. रात्री आठ ते अकरा ह्या दरम्यान सगळे भाविक येऊन सगळे सचित्र कथा ऐकून खूप प्रसन्न झाले.
परिसरामध्ये हिरवळ आपल्याला दिसून येते आणि हा जो पूर्व पट्ट्यातला जो डोंगरी भाग आहे हा पूर्ण दुष्काळग्रस्त आहे. यावर्षी दुष्काळ पडला मोठा, लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले होते. तर पाण्याचं नियोजन कसं झालं होतं? हा जो परिसर दिस- दिसतो या ठिकाणी मला सर्व हिरवळ दिसते, अ, कसं पाण्याचं तुम्ही ॲडजस्ट केलं एक सरपंच म्हणून अ, काय?
पाठीमागे दोन चार वर्षापासनं आपल्या पठार भागावर नेहमी दुष्काळाचं सावट असतं, परंतु पाठीमागच्या चार वर्षापूर्वी कुलस्वामी देवस्थान ट्रस्ट आमची स्थापन झाली आणि त्याच्या माध्यमातून ह्या खंडेराय देवस्थानचा विकासाचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आम्ही हाती घेतला. तरी देव देवस्थानच्या माध्यमातून आमचे कुलस्वामी खंडेराय देवस्थानचे कार्य उपाध्यक्ष यांनी विहिरीसाठी जागा दिली आणि दे देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी विहीर खोदण्यात आली. तरी पाठीमागच्या दोन तीन वर्षापासून त्या विहिरीच्या पाण्यावर हा निसर्गरम्य परिसर असा आम्ही सजवला आहे आणि त्याच्यातही जर पाणी थोडंफार कमी पडलं तर आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्य माध्यमातून जे टँकर वगैरे उपलब्ध होतात तर त्याचंही नियोजन करतो. परंतु चालू वर्षी आमचे पाझर तलाव वगैरे याच्या शंभर टक्के चांगल्या पद्धतीने भरले असल्याकारणाने ह्या वर्षी तरी आम्हाला शेवटपर्यंत पाणी त्या विहिरीचं पुरेल आणि आमची कमतरता काही पडलीच तर आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायतची पाणी पुरवठ्याची विहीर आहे तिथून इथं पाणी पाण्याचं नियोजन करू. परंतु आत्ता तीन चार वर्षापासून जो हा निसर्गरम्य परिसर फुलवला आहे तो इथून पुढे अजून चांगल्या पद्धतीने कसा फुलवता येईल यासाठी देवस्थान ट्रस्ट आणि त्याचबरोबर आमची ग्रामपंचायत कार्यरत राहू.
हे जे अ, खंडेरायाचं देवस्थान आहे कुलस्वामी खंडेराय, या ठिकाणी आज दिवसभर लाखो भाविकांनी गर्दी केली होती दर्शनासाठी. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक आले होते आणि पाण्याचाही व्यवस्थित या ठिकाणी पाण्याची व्यवस्था चांगली करण्यात आली होती. हा जो आपण परिसर पाहतोय देवस्थानचा, अतिशय हिरवळ असा परिसर आहे. दुष्काळ पडलेला आहे तरी पण ह्या देवस्थानाने आपलं या ठिकाणचा हा जो परिसर आहे तो व्यवस्थित अ, पाणी देऊन आणि वर्षभर पा सांभाळून ठेवलेला आहे. चांगला या ठिकाणचा परिसर आहे, निसर्गरम्य या ठिकाणचं वातावरण आहे. लाखो भाविकांनी या ठिकाणी आज दर्शन घेतलं आणि हा उत्साह आज मोठ्या प्रमाणात आणि आनंदात असा पार पडलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. रामदास सांगळे, Aapla Awaj, नळवणे.